श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि माता दुर्गेच्या आपल्या कुलदेवीच्या सेवेमध्ये, अंबाबाईच्या सेवेमध्ये रममाण असाल. आपल्या कोल्हापूरमध्ये तर आत्ता भरपूर नवरात्रीसाठी गर्दी आहे, तरीही थांबून दर्शन घेण्याचे भाग्य यावर्षी मला लाभत आहे. यासाठी मी देवीची सदैव ऋणी राहील. आणि अंबाबाईने आपल्या शहरात बोलवलेले आहे याचं पण काहीतरी नक्कीच कारण असेल. खरंच भाग्यवान समजते मी स्वतःला की आत्ता सध्या मी कोल्हापूरमध्ये आहे आणि कायमच राहणार आहे. तर आता नवरात्र चालू झालेली आहे, झालं आता घट बसले आपले, आता वेळ आली आहे देवीची ओटी भरण, कन्यापूजन या सगळ्याची. आज आपण देवीची ओटी कशी भरावी, त्यामध्ये कोणत्या वस्तू असाव्यात नेमकी याचीच माहिती घेणार आहोत. बऱ्याच महिलांना देवीची ओटी भरताना काही गोष्टींच्या चुका होतात आणि नंतर त्यांना रुखरुख लागते की अरे आपण हे विसरलो, अरे आपण ते विसरलो. पण खरं सांगू का, आपल्याला जितके जमेल आणि जसे जमेल ती सेवाच देवापर्यंत रुजू होते. ओढून ताणून किंवा मनात जर आपण ठेवलं ना काहीतरी चुकलंय, काहीतरी चुकलंय, तर ते चांगलं नाहीये. त्यापेक्षा तुम्हाला जे जमेल, जसं जमेल, जे तुम्ही आतापर्यंत लहानपणापासून बघत आला आहात त्या पद्धतीने तुम्ही ओटी भरावी. आता ओटी का भरतात बरं? सगळ्यात पहिली स्त्रीची ओटी भरली जाते जेव्हा ती म्हणजे रजस्वला होते, म्हणजेच ती मोठी होते, तेव्हा तिची पहिली ओटी भरली जाते. दुसरी ओटी तिची साखरपुड्यामध्ये भरली जाते. त्यानंतर सवाष्ण म्हणजे लग्न झाल्यावर प्रत्येक वेळेस तिची कोणाकडे गेली नवीन नवरी म्हणून की तिची ओटी भरली जाते. गर्भ राहिला पोटात म्हणजे तिला दिवस राहतील तेव्हा तिसऱ्या महिन्यामध्ये चोर ओटी भरली जाते. त्यानंतर मात्र सहा महिने ओटी भरली जात नाही. आणि मग पुन्हा बाळ सव्वा महिन्याचं झालं की बाळंतीण म्हणजे एक मुलाची आई घरी आली आहे याचा मान तिला मिळत राहतो. म्हणजेच काय, एका सवाष्ण स्त्रीला आयुष्यभर ओटी भरण्याचा मान हा मिळत राहतो आणि तो ओटी कधी नाकारू पण नाही. आणि तुमच्याकडे विधवा अगदी जरी स्त्री आली ना तरी तिला बिन ओटीचं तुम्ही पाठवू नका, हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. कारण सवाष्णीचा मान आहे हे नक्की आहे. शास्त्र असंच सांगतं की सवाष्णीचा मान भरा, पण जर तुमच्या घरात देव बसले आहेत साक्षात, ते जर विधवा आणि हा भेद करत नाही तर तुम्हीही करू नका, कोणीच करू नका. अन्यथा तुम्ही जे करत आहात ना देवधर्माचं ते सगळं निष्फळ ठरेल. कोणीही येऊ दे घरी, तिचा सुद्धा तेवढाच मान सन्मान करा. समजा चार पाच जणी एकत्र आल्या आणि त्यातली एक विधवा असेल तर तिला जर तुम्ही साईडला करत असाल ना तर देव आपल्याला साईडला करेल. तर सांगण्याचा उद्देश हा आहे की सगळ्यांना समान माना.
आता देवीची ओटी का भरायची, तर तिच्या ज्या सात्विक ऊर्जा आहेत त्या आपल्याकडे याव्यात आणि एक आपल्याकडून देवीचा काहीतरी मानपान व्हावा असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर देवीच्या ह्याच्यामध्ये म्हणजे देवीच्या ओटीमध्ये सगळ्यात पहिली साडीला महत्त्व आहे. नऊवारी साडी घ्या, सहावारी घ्या, पण त्याला अशी जर असेल अशी घ्या, म्हणजे काठपदराची साडी तुम्हाला घ्यायची आहे. आता साडीमध्ये ब्लाऊज पीस असतोच, पण तरीही एक खण तुम्हाला नक्की ठेवायचा आहे. ह्याची त्रिकोणी घडी घालून ठेवली तरीही चालेल. महत्वाचा पाण्याचा नारळ, नारळ हा पाहिजेच पाहिजे. त्यानंतर तांदूळ, तांदूळ ओटीमध्ये हवेतच. तांदूळ झाल्यानंतर जे काही तुम्हाला शृंगाराचे सामान, आता हळकुंड ठेवायचं आहे, त्यानंतर सुपारी ठेवायची आहे, एक पान ठेवायचं आहे. म्हणजे पान कसले, विड्याचे पान जे असते ना त्याचं हे फार आवडतं देवीला, तांबूल ज्याला म्हणतात तो तांबूल ठेवायचा आहे. फुलांची वेणी ठेवायची आहे, गजरा ठेवायचा आहे. त्यानंतर बघा काजळ ठेवायचे आहे. हे सगळं आपल्याला पाहिजे असेल तर भरलेच पाहिजे असं नाही. हे जे बाकीचं सामान आहे, नेलपेंट ठेवायचं आहे, ही ह्याची म्हणजे आपली गंध लावायची ट्यूब आहे, त्यानंतर शृंगाराची पेन्सिल आहे, टिकल्या आहेत, पावडरचा डबा आहे, अत्तर आहे, त्यानंतर बांगड्या आहेत, क्लिप आहे, हे बघा मंगळसूत्र ठेवलेलं आहे, साधंच आहे पण हे मंगळसूत्र ठेवलेलं आहे. त्यानंतर पैंजण ठेवलेलं आहे, दोन पैंजण जोडवी ठेवलेले आहेत आणि हे माझ्याकडून मी आपलं शृंगाराचं सामान म्हणून ठेवलेलं आहे आणि जोडवी ठेवलेली आहे. आणि हा महत्वाचं म्हणजे आरसा आणि कंगवा, आता माझ्याकडे कंगवा नाहीये, आरसा आणि कंगवा आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे शृंगार केल्यावर मातेला बघण्यासाठी हा ठेवला जातो. तर आता काय करायचं आहे, सगळ्यात आधी लक्षात घ्या, हा जो ब्लाऊज पीस आहे, नारळाचा जो शेंडा आहे, शेंडा तो बरोबर देवी आईकडे करायचा अशा पद्धतीने. त्यानंतर या ओटीला तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी आपल्या कपाळी हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. आपल्या कपाळी अशा पद्धतीने हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्या घरी जे घट बसलेले आहे त्याला हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहे आणि मग ओटीवर तांदूळ ठेवायचे आहेत. आता ओटीचा पीस उघडायचा आहे. आता ओटीवर तांदूळ ठेवून झाल्यानंतर ही ओटी आपल्या छातीशी एकदा आणि मग घटाला एकदा, पुन्हा एकदा आपल्या छातीशी, पुन्हा घटाला एकदा आणि तिसऱ्यांदा आपल्या छातीशी आणि पुन्हा घटाला एकदा, अशा पद्धतीने ही ओटी भरून या ओटीला नमस्कार करायचा आहे. आपल्या आई भगवतीला मना मनापासून प्रार्थना करायची आहे की आमच्या कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी येऊ दे, माझ्या मुलाबाळांचे, माझ्या पतीचे रक्षण कर, ते जिथे असतील तिथे त्यांचे रक्षण कर, त्यांच्यावर सुद्धा तुझा कृपाआशीर्वाद असू दे अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि कायम आमच्या घरामध्ये वास कर आणि या दिवसांमध्ये माझ्याकडून काही चुकलं असेल तर मी मनापासून तुझी माफी मागते अशी क्षमा याचना आपल्याला या दिवशी करायची आहे. आणि आई भगवतीला आपल्याला खरंच शरण जायचं आहे ओटी भरताना. आणि त्यानंतर तुम्ही ओटी भरल्यावर तुम्ही तिथेच बसून सिद्धकुंजिका स्तोत्र हे म्हणायचेच आहे, किंवा तुम्हाला जर नसेल जमत सिद्धकुंजिका स्तोत्र तर थोडा वेळ बसून नामस्मरण करायचे आहे. आता देवळात ओटी भरली तरी घरी भरायची का? तर हो, कारण देवळामध्ये ओटी भरणं हे तर निश्चितच चांगलं आहे, पण आपल्या घरामध्ये आपण साक्षात कुलदेवीचा अखंड कलश बसवलेला असताना बाहेर बसवून घरात नाही बसवायची असं करू नका. तर आपल्या घरच्या कुलदेवीला सुद्धा भरपूर मान द्या, दोन्हीकडे ओटी भरा. काही जण नऊ दिवस ओटी भरतात, तसं भरलं तरीही चालेल किंवा कुठल्याही दिवशी भरा. आता अष्टमीला म्हणाल तर जगभराची गर्दी त्याच दिवशी असते, त्यामुळे अशी ओटी घेतात आणि असं म्हणजे साहजिक आहे, फेकाफेकी होते, त्यामुळे शांत वेळात ओटी भरा. अगदी आज तिसरी माळ आहे, उद्या चौथी माळ आहे, जा शांत चित्ताने ओटी भरा. देवी तीच, आपल्या भावना त्या, सगळं तेच आहे. त्यामुळं केव्हाही या नऊ दिवसामध्ये ओटी भरा. त्याचप्रमाणे शक्य असेल, तुमची कुलदेवी जवळ असेल, घटापाशी कुणी थांबणारे मोठे सासू सासरे वगैरे असतील तर कुलदेवीला पण अवश्य जाऊन या या दिवसामध्ये आणि कुलदेवीची पण ओटी नक्की भरून या. तर अशा पद्धतीने ओटी भरण करायचे आहे आपल्याला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचा एक लाईक मला पुढचा व्हिडिओ करून घेण्यास मोटिवेशन देतो. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता आज संध्याकाळी नाही, उद्या आपण कन्यापूजन हा व्हिडिओ बघणार आहोत, तर त्यालाही भरभरून प्रेम द्या. कमेंट बॉक्समध्ये आपल्या आपल्या कुलदेवीचं नाव नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ, अंबे माते की जय.